उगाच आपल्या सैनिकांचं आयुष्य, त्यांचा जीव धोक्यात घालून त्यांच्या पाकड्यांच्या इलाक्यात घुसायचं आणि 4 मिसाईल डागून परत यायचं, असा तो ते नाही का चड्डी खेचून पळून यायचा उद्योग जो आहे तो नाही करायचा आता. ती अर्धवट खाली आलेली चड्डी हे लवंडे लगेच वर करतात लाज नसल्यासारखे, आणि उलट फिरून नंतर आपल्यावर वार करतात. यांना नागडच करून या. ऑपरेशन सिंदूर पार्ट 2. होय, परवाच्या दिल्ली बॉम्ब स्फोटानंतर, त्या धमाक्यानंतर ऑपरेशन सिंदूर पार्ट 2 सुरू झालंय का असा प्रश्न माझ्या मनात उभा राहिला आहे. कारण छेडोगे तो छोडेंगे नाही असा सज्जड दम देणाऱ्या पंतप्रधान मोदींनी हा दिल्लीवरचा हमला इतका हलक्यात घेतलेला नसणार आहे. परवापासून दिल्लीच्या ल्युटियन्स भागात बैठकांवर बैठका सुरू झालेल्या आहेत आणि या बैठका होताना आत्ता आपले मीडियाकर्मी प्राधान्यानं ते कव्हर करतायत त्या बैठका. पण अशाच बैठका सातत्यानं मागच्या कित्येक दिवसांपासून इथं सुरू होत्या. परवाचा बॉम्बब्लास्ट हा आपल्याला हादरवून गेला आहे हे खरं आहे, पण हे पढेलिखे आतंकवादी याहीपेक्षा एक मोठा धमाका भारतात घडवणार होते आता स्पष्ट झालं आहे. फरीदाबाद म्हणजे दिल्लीपासून फक्त 45 किलोमीटर अंतरावरच्या शहरात शेकडो किलो विस्फोटकं सापडली. ग्लॉक रिव्हॉल्वर, काडतुसं, कॅनन कॅप रायफल, जिला असॉल्ट रायफलही म्हणतात, ती रायफल सापडली. किलोच्या किलो अमोनियम नायट्रेट सापडलं. डिटोनेटर्स, वायर्स, बॅटऱ्या, बादल्या, सुटकेसेस असं बरंच सामान सापडले. त्यात महत्त्वाचं म्हणजे इस्लामिक माथेफिरूपणाचा सार असलेलं साहित्य, लिखाण, पुस्तकं तीही सापडली. एकंदरच या सगळ्या ॲक्टला आपण भारतावरचा हल्ला असं संबोधू शकतो. मग जेव्हा भारतावर दहशतवादी हल्ला होतो तेव्हा त्याचे काय परिणाम समोरच्याला भोगावे लागतात किंवा काय भोगावे लागू शकतात, पंतप्रधान modi तसं बोललेले मागे.
तीन सूत्र तय किए हैं। अगर भारत पर आतंकी हमला हुआ तो हम अपने तरीके से, अपनी शर्तों पर, अपने समय पर जवाब देकर के रहेंगे। दूसरा, कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल अब नहीं चलेगा। और तीसरा, हम आतंकी सरपरस्त सरकार और आतंक के आकाओं उनको अलग अलग नहीं देखेंगे.
आता काय झालंय, कालपासून सगळेच सरकार आणि नरेंद्र modi यांच्यावर तुटून पडलेत. दिल्लीत आग लागलेली असताना modi भूतानला गेले याचंही अनेकांना दुःख झालंय. पण तिकडे जाऊन मोदींनी काय मेजवाना जोडल्या नाहीत किंवा पप्पू और पप्पू की बहना यांच्यासारखं मासिक टुरिझम करायला तसं पप्पू USला आणि त्याची बहीण मस्कतला गेली आहे, तसं काय त्यांनी केलेलं नाही आहे. मोदींचा तो पूर्वनियोजित राजनैतिक दौरा होता जो विमानानं तासभराच्या अंतरावर ते जे काही होतं तिथं होता. सगळी यंत्रणा आपल्या संपर्कात ठेवून ते भूतानला गेले होते. पण विरोधक मात्र त्यांच्या नावाने बोंबा मारू लागले. आता त्यांना कोण काय करणार म्हणा, तो तर त्यांचा धंदाच आहे बोंबा मारण्याचा. असो, दिल्लीतला धमाका कोणी घडवला, अजून कुठे कुठे काय काय होणार होतं किंवा होणार आहे याचा शोध सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर अनेक रहस्य आता उलगडू लागलीत. त्या रहस्यांवर एक नजर टाकली पाहिजे. या रहस्यमयी प्रसंगांची जी मालिका आहे त्याची सुरुवात होते ती पहलगामच्या हल्ल्यापासून. पाकिस्तानचा लष्कर प्रमुख आसिम मुनीर रिटायर्ड केला जाणार असतो, कारण BLAनं बलुचिस्तानमध्ये मांडलेला कहर, अफगाण बॉर्डरवर तेहरीके तालिबान ऑफ पाकिस्तानच्या बंडखोरांनी घातलेला धुडगूस, त्यामुळे पाकिस्तान हैराण झालेला असताना आसिम मुनीर निष्प्रभ ठरत होता. त्याची उचलबांगडी निश्चित होती. मग त्यानं CIAच्या मदतीनं पहलगाममध्ये आपल्या पर्यटकांवर हल्ला घडवला. त्याला माहीत होतं की असं काहीतरी केलं की भारत रिॲक्ट होणार, उलटून वार करणार आणि मग त्या वॉर फुटिंगवर आपल्याला एक्सटेन्शन मिळणार. अर्थात घडलंही तसंच. ऑपरेशन सिंदूर झालं, त्यात भारतानं पाकिस्तानातल्या दहशतवादी तळांवर हल्ले करून त्यांची विजार पार पिवळी करून टाकली. सोबत पाकिस्तानमध्ये अमेरिकेनं लपवलेल्या त्यांच्या अणुअस्त्रांच्या ठिकाणांवर देखील, म्हणजे किराणा हिल्सच्या रेंजमध्ये लपवलेल्या न्यूक्लिअर रिॲक्टर्सवर भारतानं ब्राह्मोस डागलं होतं. तरी प्रोपोगंडा करणाऱ्या मुनीरनं पाकिस्तानातल्या प्रमुख शहरांमध्ये होर्डिंग्ज लावली, फ्लेक्स लावले की हमने जंग जीत ली, बधाई हो, हमने हिंदुस्तान को हराया. इकडे मोदींनी विजयी भारतीय सैन्याचं अभिनंदन करत भाषण केलं त्या सगळ्या सैनिकांसमोर. म्हणून हा बाबा पण तिकडं भारतीय वायुदलानं उद्ध्वस्त केलेल्या टँकवर उभं राहून आणि तो उद्ध्वस्त झालेला टँक झाकायला एक फ्लेक्स लावला आणि तिथं भाषण ठोकलं, सिपाहीयो हम जीत गए. आता मला मुनीरला बघून ना त्या शोलेतल्या जेलरची आठवण येते. मित्रो, यातला गमतीचा भाग सोडला तर दिल्ली धमाका हा नेमका कशासाठी करवला गेलाय किंवा घडवून आणलाय यावर आपण फोकस करूयात. पाकिस्तानी लष्करातली आपली पोस्ट वाचवायला किंवा आपली खुर्ची वाचवायला पहलगाम हल्ला घडवणाऱ्या आसिम मुनीरची नंतर चांदीच चांदी झाली. त्याला नंतर फील्ड मार्शल पदावर बढती मिळाली. आता तर त्यांना तिन्ही सैन्यदलांचा प्रमुख प्लस संविधानापेक्षाही अधिकचे अधिकार असलेलं एक नवीन पद निर्माण करून घेतलं आहे. म्हणजे तो आता अगदी सुप्रीम कोर्टाच्या जजेसची पण बदली करू शकतो, त्यांच्या ह्याच्या पुढे ते जाऊ शकत नाहीत.
आणि या असं जे काही मोठं पद निर्माण केलं आहे आणि त्यावर तो स्वार झाला आहे. म्हणजे बघा, भारतावर एक चिरकुटचा हल्ला करून पाकिस्तानात हिरो बनता येतं, पण मुनीरच्या बढती प्रमोशनसाठी आता दिल्ली दहकलेली आहे का? तर नाही, यामागे आहे तो ऑपरेशन सिंदूरचा बदला. ऑपरेशन सिंदूर केलंच यासाठी गेलं होतं की पाकिस्तानातल्या दहशतवादी निर्माण करणाऱ्या ज्या फॅक्टऱ्या आहेत त्या उद्ध्वस्त करताना त्यातले सगळे मुकादम, जॉबर, सुपरवायझर म्हणजे masood ajhar, hafeez saeed, मौलाना, फलाना, ढिमकाना या सगळ्या लसणीच्या कांड्यांना एका दमात निपटवायचं होतं. पण झालं असं, यात त्या कांड्यांचं सुदैव म्हणा किंवा भारतीयांचं दुर्दैव म्हणा, साले सगळे उंदीर त्या त्या ठाण्यांवर हल्ला होण्याआधीच तिथून निसटले होते. पण जमेची बाजू ही की हाफिज सईदच्या कुटुंबातले अनेक चुलत, मावस, सख्खे, सावत्र असे बरेच नातेवाईक मारले गेले. तर जैश ए मोहम्मदवाल्या मसूद अझहरच्या बहिणीचा नवरा मारला गेला, त्याची डझनभर पोरं मारली गेली, एकूण 14 लोकं त्याची अल्लाला प्यारी झाली. या हल्ल्यानंतर पाकिस्तानात काही मूर्खांनी जल्लोष केला, होर्डिंग्ज लावले, पण खरा सदमा पोहोचला तो हाफिज आणि मसूदच्या कुटुंबाला. जैश ए मोहम्मदच्या मसूद अझहरची एक बहीण आहे sadia ajhar, जिचा नवरा ऑपरेशन सिंदूरमध्ये मारला गेलाय. ती स्वतः जैशच्या वुमन विंगची चीफ आहे. जमाते मोमिनात असं नाव असलेली ही बायकांची संघटना, जिचा नवरा आणि मुलं भारतीय वायुदलाच्या हल्ल्यात मारली गेली आहेत, ती एखाद्या नागिणीसारखी चवताळून उठलेली असणार. तर हीच नागिण sadia ajhar आता मोठ्या प्रमाणात भारतातल्या मुस्लिम महिलांना भारताविरोधात उभं करू लागलेली आहे. फरीदाबादमध्ये पकडली गेलेली डॉक्टर शाहिदा शाहीन ही या रॅडिकलिझमचं जिथं जागतं उदाहरण आहे. ती थेट त्या सादिया अझहरच्या संपर्कात होती. मित्र, हे सुडानं पेटलेले लोक आता पुन्हा भारतात दहशतवादी हल्ले करून मोदींची कळ काढणार आणि मग छेडोगे तो छोडेंगे नाही म्हणत modi यांची वाट लावणार. अर्थात एकदा सज्जड दम देऊन थांबवलेलं ऑपरेशन सिंदूर आता पुन्हा नव्यानं सुरू करायला पाकिस्तानातले दहशतगर्द भारताला भाग पाडणार असं दिसतंय. ऑपरेशन सिंदूर पार्ट 2 सुरू होणार असं दिसतंय. पण जर का आता ऑपरेशन सिंदूर पार्ट 2 करण्याचा घाट घातलाच आपल्या सैन्यानं, तर या खेपेला तिथल्या दऱ्याखोऱ्यात दडलेल्या उंदरांना टिपून टिपून ठेचून टाकलं पाहिजे. आसिम मुनीर सकट masood ajhar, hafeez saeed आणि जमल्यास दाऊदलाही ठोकून टाका, म्हणजे सगळी लसूण कंपनी संपवल्याचं समाधान मिळेल या देशातल्या सामान्य भारतीयाला. उगाच आपल्या सैनिकांचं आयुष्य, त्यांचा जीव धोक्यात घालून त्यांच्या पाकड्यांच्या इलाक्यात घुसायचं आणि 4 मिसाईल डागून परत यायचं, असा तो ते नाही का चड्डी खेचून पळून यायचा उद्योग जो आहे तो नाही करायचा. आता ती अर्धवट खाली आलेली चड्डी हे लवंडे लगेच वर करतात लाज नसल्यासारखे, आणि उलट फिरून नंतर आपल्यावर वार करतात. यांना नागडच करून या जर गेलात तर. जर गेलात ना या खेपेला तर अंगावर एकही कापड शिल्लक ठेवू नका, नागडं उघडं करा आणि मग ठोका. कारण यांना तातडीनं त्या जन्नत हाऊसिंग कॉपरेटिव्ह सोसायटीमधल्या फ्लॅट नंबर 420 जो जो आहे तो अलॉट होणार असतो मेल्यानंतर, जिथं 72 हुरे तयारच असतात बिना कपड्याच्या, मग तिथे हे पोचले की त्यांना कपडे काढण्याची तसदी कशाला ना, भोंगळे करूनच पाठवा साल्यांना. आता सोडू नका, अब बहुत हो चुका, बहुत हो चुका. हे काय साला आमचंच खाऊन आमच्यावर उलटायचं. कालच बोललोय मी ते सबका साथ सबका विकास, आता बस, आता यांना जन्नत का दरवाजा दाखवा मोदीजी, जन्नत का दरवाजा. 56 इंची म्हणजे काय ते आपोआपच दिसेल जगाला. मित्रो, मला वाटतं माझ्या विवेचनानंतर दिल्ली धमाक्यामागचं सुडाचं राजकारण तुमच्या लक्षात आलं असेलच. पण पाकिस्तानात TTP आणि BLA या दोन संघटना आसिम मुनीरला दिवसरात्र बांबू कसा लावतायत हे तुम्हाला मी पुढच्या एखाद्या एपिसोडमध्ये सांगणार आहे. तेहरीके तालिबान ऑफ पाकिस्तान अफगाण बॉर्डरवरच नाही तर इस्लामाबादपर्यंत येऊन धमाके करत आहे. आणि TTPचा हल्ला काबूलवरून होतो असं वरकरणी दिसत असलं तरी काबूलचा बोलविता धनी दिल्लीत बसलाय असं काही बाई तो आसिम मुनीर बरळत असतो, आम्ही नाही म्हणत. आता मुनीर वेडा झालाय की त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय अल्लाह को मालूम, पण पाकिस्तान आतून धुमसतंय हे नक्की. आणि ती काडी कोणी लावली आहे हे मी तुम्हाला सांगायला नको, त्यावरही सविस्तर बोलूच. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.